jaybhim, नमो बुद्धाय. मित्रांनो, बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म का सोडला? तर याच विषयावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा पट खूप मोठा आहे. ते वकील होते, बॅरिस्टर होते, तसेच ते सामाजिक चळवळीत अग्रेसर होते. मात्र त्यांच्या कार्याचा इतिहास काढायचा झाल्यास दलित समाजाच्या व्यक्तींना मनुष्याचा दर्जा मिळवून देणं, त्यांचा आत्मसन्मान वाढवणं ही त्यांच्या आयुष्याचे मुख्य कार्य होते. तसेच हिंदू धर्माचं पुनरुज्जीवन करणे, हिंदू धर्माची मानहानी आणि अवनती रोखणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होते. मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही, अशी घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती. ॲनिहिलेशन ऑफ कास्ट या पुस्तकात त्यांनी हिंदू धर्मातील असमानतेवर आसूड ओढले होते. शेवटी त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. मात्र हिंदू धर्मातील अनेक गोष्टी आयुष्यभर खटकत असताना आयुष्याच्या अगदी शेवटी त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार का केला याबद्दल बोलताना सामाजिक कार्यकर्त्या रूपा कुलकर्णी बोधी म्हणतात, त्यांनी हिंदू धर्मात सुधारण्याचा बराच प्रयत्न केला. त्यांनी आकसाने बौद्ध धर्मात प्रवेश केलेला नाही. महाडचा सत्याग्रह, काळाराम मंदिराचा सत्याग्रह ही त्यांचीच उदाहरणं आहेत. त्यांनी अनेक हिंदू नेत्यांशी चर्चा केली. त्यात अगदी SM Joshi, Savarkar, टिळकांचा मुलगा श्रीधर टिळक यांच्याशी चर्चा केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक वर्तमानपत्र सुरू केली. त्यातून सवर्ण समाजाचं प्रबोधन केलं. ती वापरत असताना सदहेतूने कान उघडणी केली. 1942पासून तर ते राजकारणातही होते. घटनाही लिहिली. घटनेत सगळ्यांना अधिकार दिले होते, तरीही त्यांचं समाधान झालं नाही. शेवटचा उपाय म्हणून त्यांनी हिंदू धर्मावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला. 1956 मे महिन्यामध्ये एक भाषण प्रसिद्ध झालं होतं. भाषणाचा विषय होता, मला बौद्ध धर्म का आवडतो? या प्रश्नाचं उत्तर देताना बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला बौद्ध धर्म आवडतो कारण जी तत्त्वे इतर कोणत्याही धर्मात सापडत नाहीत ती मला फक्त बौद्ध धर्मात सापडतात. बौद्ध धर्म मला प्रज्ञा शिकवतो, तो मला अंधश्रद्धा शिकवत नाही. बौद्ध धर्म मला प्रज्ञा, करुणा आणि समता ही तत्त्वे शिकवतो. मनुष्याच्या चांगल्या आणि सुखी जीवनाला याची आवश्यकता आहे.